तुमच्याकडेही जर वाटाणा असेल ना तर ही रेसिपी नक्कीच करून पहा. करायला अतिशय सोपी आहे, झटपट होणारी आहे, त्यामुळे अगदी सहज कोणीही करू शकतं. अवघ्या पाच ते सात मिनिटात तयार होणारी ही रेसिपी कशी करायची चला लगेच पाहूया. या रेसिपीसाठी मी इथे एक वाटी वाटाणा घेतलेला आहे. हा वाटाणा आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचा आहे. त्यानंतरनं एक मी इथे छान असा लालबुंद टोमॅटो घेतलेला आहे. टोमॅटो छान पिकलेला घ्या. त्यानंतर आपल्याला हा टोमॅटो स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि मग चिरून घ्यायचा आहे. मी वाटाणेसुद्धा आधी धुवून घेतले होते. तर पहा अशा पद्धतीने आपण आता टोमॅटो चिरून घेऊया. ह्याच्यामधला जो गर आहे ना तो पूर्ण आपल्याला काढून टाकायचा आहे. त्याच्या बिया ज्या असतात त्याचा जो रस आहे तो आपण काढून घेऊया. तर पहा अशा पद्धतीने मी हा संपूर्ण टोमॅटो चिरून घेणार आहे. याच्या देठाकडची बाजू काढून घेतलेली आहे आणि या एका फोडीचे दोन भाग करून घेऊया, म्हणजे मिक्सरमध्ये लवकर असं बारीक होईल. तर पहा अगदी याच पद्धतीने सगळा टोमॅटो आता मी कट करून घेणार आहे. तुम्ही यापूर्वी वाटाण्याच्या भरपूर वेगवेगळ्या रेसिपीज पाहिल्या असतील, पण कदाचित ही रेसिपी तुम्ही कधी केली नसेल. करायला अतिशय सोपी आहे, झटपट होणारी आहे, त्याचबरोबर एवढी चविष्ट आहे की तुम्ही रोज कराल, कारण ही करायलासुद्धा सोपी आहे. तर पहा याच पद्धतीने मी इथे संपूर्ण गर काढून घेतला आहे टोमॅटोचा आणि आता हा संपूर्ण टोमॅटो चिरूनसुद्धा घेतलेला आहे. आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टोमॅटो आणि वाटाणा घालून हे मिक्सरला छान असं बारीक करून घ्यायचं आहे. यामध्ये मी सुरुवातीला पाणी न घालताच वाटून घेणार आहे. तर पाण्याचा वापर न करता आता आपण हे मिक्सरला छान असं जमेल तितकं बारीक वाटून घेऊया. पहा इथे आपलं हे मिश्रण वाटून तयार झालेलं आहे. आता यामध्ये ना आपल्याला एक वाटी रवा घालायचा आहे. इथे मी एक लहान वाटी असा रवा घेतलेला आहे. आता तुम्हाला हा पदार्थ किती क्वांटिटीत करायचा आहे त्यानुसार तुम्ही रव्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर जर तुम्हाला इथे वेगवेगळ्या भाज्या वापरायच्या असतील, जसं की बीट असेल, गाजर असेल किंवा मग सिमला मिरची असेल, कोणतीही फ्लावर वगैरे कोणतीही भाजी जर तुम्हाला वापरायची आहे तर ती आत्ताच मिक्सरला फिरवून घ्या. इथे मी रव्यामध्ये थोडं पाणी घालून घेतलं होतं आणि पाणी घालून आपण हे मिश्रण छान असं वाटून घेतलेलं आहे. पहा यामध्ये ना खूप जास्त प्रमाणात पाणी घालू नका. यापासून तुम्ही काय काय करू शकता ते सुद्धा सांगणार आहे आणि आज आपण काय करणार आहोत ते सुद्धा सांगणार आहे. मध्ये मध्ये भरपूर टीप देत असते, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पाहत जा. आता मी इथे मिक्सरच्या भांड्यातलं सगळं बॅटर काढून घेतलं. त्यानंतरनं इथे दोन मिरच्या घेतलेल्या आहेत मी हिरव्या आणि एक वाटी पोहे घेतलेत. आपल्याला पोहे आणि रवा समप्रमाणात घ्यायचा आहे. चवीनुसार आत्ताच मीठ घालून घेऊया. इथे मी जवळपास दीड चमचा इतपत मीठ घातलं आणि त्यानंतरनं अर्धी पळी आपल्याला यामध्ये तेल घालून घ्यायचे. जर तुम्हाला इनो सोडा वापरायचा नसेल तर नक्कीच तेलाचा वापर करा. तेलामुळे खूप छान अशी जाळी येते. बरं आता जाळी येते तर इडली करणारे, आप्पे करणारे की डोसे की वेगळंच काहीतरी, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
आता पहा, मी थोडंसं पाणी घालून घेतलं आणि हे बॅटर छान असं वाटून घेतलं. अगदी मस्त असे हे पोहे वाटले गेलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. मी आता हे संपूर्ण काढून घेते आणि बऱ्याचदा ना मिक्सरच्या भांड्याला बऱ्यापैकी असं बॅटर शिल्लक राहतं. थोडंसं पाणी घालायचं आणि मिक्सरला एकदा फिरवून घ्यायचं, म्हणजे हे संपूर्ण बॅटर बघा अशा पद्धतीने निघून येईल. तर आता आपण हे सर्व छान असं एकजीव करूया, मस्त असं फेटून घेऊया. पहा, खूप पातळ नाही करणार आहे मी आणि अगदीच घट्टही नाही ठेवणार आहे. आणि तुम्हाला दिसत असेल याला भरपूर असे बबल्स आलेले आहेत, म्हणजे आपला हा पदार्थ अप्रतिम होणार आहे. नक्की तुम्ही आहे ना सोड्याऐवजी तेल घालून पहा, इनो सोडा न वापरता खूप अप्रतिम होतात असे पदार्थ. तर पहा, मी इथे ना हे सर्व छान असं एकजीव करून घेते. मस्त असं हे फेटून घेतलं की त्यानंतर ना आपल्याला यामध्ये ना काही जिन्नस ॲड करायचे आहेत. तर इथे मी आता जर तुमच्याकडे पांढरे तीळ नसतील तर स्किप केले तरी चालेल, पण असेल ना तर नक्कीच घाला. पौष्टिकसुद्धा असतात आणि यामुळे ना एक क्रंचीनेस येतो या पदार्थामध्ये, त्यामुळे मी इथे पांढरे तीळ घातलेले आहेत दोन चमचे, सोबतच जवळपास एक चमचा इतपत जिरं घातलं. आता पुन्हा हे सर्व एकजीव करून घेऊया. आपण मीठ सुरुवातीलाच घातलंय त्यामुळे मीठ पुन्हा घालायची गरज नाहीये. लहान मुलांसाठी करते म्हणून मी दोनच मिरच्या वापरलेल्या आहेत. तुम्हाला जर तिखट हवं असेल तर तुम्ही थोड्या जास्त मिरच्या वापरू शकता. मला हे थोडं घट्ट वाटतंय म्हणून मी थोडंसं पाणी घालते. पहा, तुम्ही आहे ना गाजर यामध्ये ना वाटून न घालता किसूनसुद्धा घालू शकता किंवा बीट किसून घालू शकता, कांदा बारीक चिरून घालू शकता, ज्यामुळे या पदार्थामध्ये तुम्हाला एक क्रंचीनेस जाणवेल. जर तुम्हाला हे असं स्मूथ हवं असेल तर मग कोणत्याही भाज्या न घालता किंवा ज्या भाज्या घालायच्या आहेत त्या वाटून घातल्यात तरी चालेल. आता एक पॅन ठेवला आहे. आता पॅन ठेवला आहे तर तुम्हाला कळलं असेल आपण काय करतोय. तर आज आपण डोसे करणार आहोत, पण याच बॅटरचे आहेत ना सेम तुम्ही बॅटर थोडं घट्ट ठेवून इडली करू शकता किंवा मग या बॅटरचे तुम्ही आप्पेसुद्धा करू शकता. ते सुद्धा कमाल होतात आणि मुलांना टिफिनला असंच काहीतरी हवं असतं, त्यामुळे नक्कीच तुम्ही एकदा करून पहा. हेल्दीसुद्धा आहे, त्याचबरोबर पोटभरीचासुद्धा आहे आणि घरचा आहे, त्यामुळे टेन्शन नाही आहे की मुलांचं पोट बिघडेल किंवा मुलं आजारी पडतील. पहा, अगदी स्मूथ असं हे बॅटर पसरलं जाते. तुम्हाला किती पातळ किंवा किती जाड हा डोसा करायचा आहे ना त्यानुसार तुम्ही करू शकता. मी इथे अगदीच पातळ नाही करणार आहे कारण मी यासोबत चटणी करत नाही आहे. मी हे शक्यतो केचपसोबत देणार आहे, पण तुम्ही यासोबत कोणत्याही प्रकारची चटणी करू शकता. जी आपण डोशांसोबत खाण्यासाठी करतो ना ती चटणी करू शकता तुम्ही. तर पहा, माझा मुलगा चटणी खात नाही त्यामुळे मी केचप केचपसोबत देते हे. आणि मग जर केचपसोबत तुम्हाला द्यायचे किंवा चटणीसोबत जरी द्यायचे तर थोडासा असं जाडसर केला ना की तो खायला जास्त छान लागतो. पहा, आपल्याला दोन्ही साईडनी हे छान असं भाजून घ्यायचे. आता मी इथे तेलाचा वापर केलेला आहे, पण तुम्हाला हवं तर तुम्ही तूप किंवा बटरसुद्धा वापरू शकता. मी दोन्ही साईडनी हा डोसा छान भाजून घेते. तुम्हाला हवं तर तुम्ही पातळ करून एकाच साईडने भाजलात तरी चालेल. आता आपण हा एका प्लेटमध्ये काढून घेऊया.
पहा, टिफिनसाठी मुलांना जर असं काहीतरी दिलं ना तर खरंच मुलं खूप आवडीने खातात. नक्की एकदा या पद्धतीचा डोसा करून पहा. याचा रंग टोमॅटो आणि वाटाणे घातल्यामुळे असा आलाय की कोणी म्हणणार नाही की हा टोमॅटोच आहे किंवा नुसताच वाटाण्याचा आहे. त्यामुळे नक्कीच असे वेगवेगळे पदार्थ करत जा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला असे भरपूर रेसिपीज माझ्या चॅनलवरती पाहायला मिळतील. पहा, मस्त झालाय, खालच्या साईडने मस्त कुरकुरीत आणि वरतून थोडा सॉफ्ट. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा. ज्यांच्या घरात लहान मुले त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. त्याचबरोबर तुम्ही हा व्हिडिओ करून पाहणार की नाही ही रेसिपी ते मला कमेंट करून कळवा आणि व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा कळवा. उद्या पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.